Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती शाहू महाराज रेल्वे स्थानकावरील कोल्हापूरी चप्पल व गुळ उत्पादनाच्या स्टॉलचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते उद्घाटन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात राबविण्यात येत असलेल्या एक स्टेशन एक उत्पादन या उपक्रमाअंतर्गत कोल्हापूर येथील छत्रपती शाहू महाराज रेल्वे स्थानकावर कोल्हापूरी चप्पल व गुळ या दोन उत्पादनाचे स्टॉल लावण्यात आले आहेत. या स्टॉलचे उद्घाटन आज वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते तसेच महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे उपाध्यक्ष तथा आमदार प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुषमा देसाई, उमेद अभियानच्या जिल्हा समन्वयक वनिता डोंगरे, आरती पवार तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूर येथील छत्रपती शाहू महाराज रेल्वे स्थानकावर Koyna express, Haripriya express, Maharashtra express, Dhanbad express, Mahalakshmi express, Sahyadri express व इतर पॅसेंजर रेल्वे प्रवासांना करणाऱ्या सर्व प्रवाशांना या स्टॉलचा लाभ होईल असा विश्वास यावेळी पालक हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोत्थान अभियान अंतर्गत एकूण पंचवीस हजार नऊशे सतरा स्वयंसहायता समूह जिल्ह्यामध्ये स्थापन झाले आहेत. यामध्ये जिल्ह्यातील अंदाजे अडीच लाख महिलांचे समावेश आहेत. तसेच आजपर्यंत एकूण एक हजार दोनशे पंचेचाळीस ग्राम संघ व सदुसष्ट प्रभाग संघ स्थापन झाले आहेत. उमेद अभियानामधून अनेक महिला उद्योजक बनल्या असून जिल्ह्यामध्ये शेती उत्पादन व दुग्ध व्यवसाय बरोबरच बेकरी, कापड उद्योग, दागिने, पार्लर दुकाने या व्यवसायामधून अर्थार्जन करत आहेत. प्रधान महोदयांच्या वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट संकल्पनेतून कोल्हापूर जिल्ह्यात गूळ उत्पादनाची निवड झाली आहे. तसेच ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्र राज्यासाठी राष्ट्रीय ग्रामीण आर्थिक परिवर्तन प्रकल्पांतर्गत हा प्रकल्प राबवण्यात आला. जिल्ह्यासाठी कोल्हापूर चप्पल क्लस्टर या विशेष प्रकल्पास मंजुरी देण्यात आली आहे. चप्पल व गूळ या उत्पादनांना जी आय मानांकन असून या उत्पादनांना बाजारपेठ मिळण्याचे दृष्टिकोनातून वन स्टेशन वन प्रोडक्ट या उपक्रमाअंतर्गत कोल्हापूर रेल्वे स्थानकावर कोल्हापुरी चप्पल व गूळ या दोन उत्पादनाचे स्टॉल लावण्यात आले असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी दिली. सप्टेंबर दोन हजार चोवीस या महिन्यासाठी कोल्हापूर रेल्वे स्थानकावर जिल्ह्यातील तुळशी स्वयंसहायता समूह शिरोली दुमाला तालुका करवीर व कोल्हापुरी चप्पल क्लस्टर कंपनी या दोन स्टॉलची उभारणी करण्यात असल्याचे सुषमा देसाई यांनी सांगितले. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
नमस्कार, मी सुमन मारुती कोटावळे, राहणार शिरोली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. माझ्या स्वयंसहायतेचे नाव आहे तुलसी महिला स्वयंसहायता समूह. माझ्या अ, तुलसी महिला समूह अ, समूहामध्ये आम्ही गुळ प्रोडक्ट तयार करणे व विक्री करणे ह्याचा अ, औद्योगिक व्यवसाय चालू केला आहे. तो आम्ही स्वतःच तयार करतो. आमच्या या, अ, ह्या स्वयंसहायतामध्ये दहा महिला आहेत. दहा महिला आमच्या अ, स्वतः राबतात व स्वतः प्रोडक्ट तयार करतात.
आमच्या विक्रीसाठी गुळ, गुळाचे मोदक, लहान टूप्स, एक किलो गूळ, अर्धा किलो असे विक्री ठेवलेले आहे. गुळ हा सेंद्रिय गुळ आहे. कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांच्या अ, रेल्वे स्टेशनच्या ह्याच्यामध्ये आम्हाला गुळाचा स्टॉल उभा करण्यामध्ये आम्हाला सहमती दिल्याबद्दल ते आम्ही त्यांच्या आभ- पूर्णपणे आभारी आहे.
नमस्कार, माझं नाव वैशाली संजय गवळी. कोल्हापुरी लेदर अँड चप्पल वर्क्स प्रोड्युसर कंपनीमध्ये सध्या मी प्रेसिडेंट या पदावरती काम करत आहे. आम्हाला ही कंपनी आमच्या उमेद M S R L M मार्फत आम्हाला मिळालेली आहे. आम्ही इथे तीनशे महिलांसाठी रोजगार उत्पन्न उपलब्ध करून देणार आहोत. तर आज आम्हाला हा रेल्वे स्टेशनवरती स्टॉल मिळालेला आहे, जो आपल्या सी ओ सरांच्या अ, प्रयत्नातून मिळालेला आहे आणि या संधीचं सोनं आम्ही नक्कीच करून दाखवू. आणि ही संधी मिळाल्याबद्दल आणि दिल्या दिल्याबद्दल P D madam, C O sir यांचे मी आमच्या कोल्हापुरी लेदर अँड चप्पल वर्क्स मा तर्फे मी खूप खूप आभार मानते.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.